शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी नितीन आहेर तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. 2-4 दिवस झाले व्हिडिओ काही टाकेल नव्हता, कारण की कामाचा मामूर लोड चालू होता. आता इथं टमाट्या लावायच्या होत्या, पण फोन आला का रोप उरेले घेऊन जात्या काय, कारण की आपल्याकडं चालू आहे दसऱ्यानंतर मरणाचं बादाड पडत आहे, धुई धुकं आणि दैवार म्हणजे एकच येते, पण मग हे जास्त चालत आणि त्याच्यामुळं टमाट्या लावायचा प्लॅन होता, पण तो आपण सध्या थांबवलाय आणि आपण इथं लावणार आहे कांदे. आणि आता आपल्या वावरात येले शरद भाऊ भगवान भाऊ दिवे यांची टोळी टमाट्या बांधायला, आपण त्यांची पण गाठबाट घेणार आहे. आणि आता विशेष म्हणजे असं का आपल्याला टमाट्याचे रेट का बरं कमी होऊ राहिले, आपला आजच 1-2 कॅरेट निघणार आहे. आणि मी पाहिलं यूट्यूबला फेसबुकला पाहिलं का टमाट्याचे रेट कमी झाले, पारा हजारावरून डायरेक्ट 500वर आले, म्हणजे 1000, 900, 800, 700, 600 आणि आता डायरेक्ट 500, 450 असा रेट चालू आहे पिंपळगाव मार्केटला. मग पिंपळगाव मार्केटला हा रेट का झाला त्याच्यासाठी मी काल गेलो होतो मार्केटला. काल रविवार होता, काल म्हटलं जरासं आरामही करू, तर मग आराम करायपेक्षा म्हटलं चला आपण पिंपळगाव मार्केटला काय नेमकी भानगड काय ते व्यापाराची आपल्याला व्हिडिओ काढायचा होता, पण योग असा का फोनच स्विच ऑफ होऊन गेला तिथं जाऊन, चार्जिंगचं मी काय पाहिलं नाही, मग धड व्हिडिओ काढता आला नाही, धड तुमच्यापर्यंत ते व्यापाऱ्याची माहिती टाकता आली नाही. म्हटलं चालेल ठीक आहे, मी माझ्या तोंडानं सांगून देतो तुम्हाला. <clears throat> शेतकरी राजांनो, टमाट्याचे रेट कमी व्हायचे कारण असं का व्यापाऱ्या 2 गाड्या भरीत्या, एक गाडी तिथं पोचत राहती, एक गाडी निम्म्या रस्त्यात राहती, आलं का लक्षात? आणि त्याच्यामध्ये त्यांना 100-100 150-150चा झटका बसवते त्या कॅरेट मागं. आणि त्याच्यामुळं झटका बसायचं कारण असं झालं का तिथपर्यंत समजा आपल्याला जर गाडी नाशिकला पाठवायची आणि ती जर मधीच अटकली नांदूर नाक्यावर, तो माल एवढा टिकणार माल का नाही राहिला का त्याचा चिरा जाऊ राहिल्या. या पावसानं आपल्याकडे काय झालं, चौकून चिरा जाऊ राहिला त्याला. मग मस्त आपण कॅल्शियम मारून पाहिलं, बोरान मारून पाहिलं, खालूनही मस्त कॅल्शियम सोडून पाहिलं, पण ते निसर्गापुढं काय, निसर्गापुढं काहीच करता येऊ नाही राहिलं. मग त्याच्यामुळं तो माल ते ना काही ना बांगलावाल्याच्या खरेद्यामध्ये, म्हणजे जे चांगले तगडे व्यापारी एक्सपोर्टरवाले, ते एक्सपोर्टवाले ना बांगलाची डायरेक्ट खरेदी बंदी, एखादा दोन भरितोय चाटी मॅटी, पण जास्त नाही. मग गुवाहाटीवाले, आमकीवाले, राजस्थान, गुजरात यांच्या चालू आहे फक्त. आणि याच्यामुळं आपले हे भाव कमी होत आले. आता जर डक साहेबांना सांगितलंय 7-8 दिवसाचा म्हणजे 7-8 दिवस पाऊस कमी आहे, मग तेवढ्या राट्यात आपले जेवढ्या फुलकळ्या आहे तेवढ्या वंजून घ्यायचे. पाऊस कमी आहे ना, मग पटापट पॅनोफिक्स काय 05234 मारा, काय मारायचं ते तुम्हाला भरपूर आयडिया आहे, मी सांगितलं तर असं काही नाही. तुम्ही फुलकळ्या तेवढ्या राट्यात वंजून घ्या. आणि हे आणि भावाचं राहिलं ना, भाव काय 600च्या कमी येत नाही बरं का. हे फक्त थोडी उघडीप द्यायला पाहिजे पावसानं, म्हणजे दर्शक मालही फुगवतो. नुसतं तर आपण दनादन दनादन नुसतं सोडू राहिलो, नुसतं सोडू राहिलो, पण ते मालही चिरू राहिला ना. आलं का लक्षात? शेतकरी मित्रांनो, आता आपल्या तांबाट्याची तिसरी बांधणी चालू आहे. मी तुम्हाला ती तिसरी बांधणी दाखवणार आहे. आणि आपल्या एवढ्या 15 एक सऱ्या आहे ना, या आता चालू झाले. तर ह्याचा मालाचा टमाट्याचा व्हिडिओ पण तुम्हाला टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. तर आपण आता जाऊ टमाट्या बांधून राहील त्या पोरांकडं. शेतकरी मित्रांनो, आता ही आपली तांबटी झाली 57 दिवसाची आणि तिकडं ज्या 15 सऱ्या आहे ते आता चालू होईल. आता हे आमचे टोळीचे मॅनेजर आहे भगवान देवी. इकडं पाय ना,
तर पाहून काय करायचं बाबा तिकडे?
पाय तर खरी भारी दिसत.
हा, बाहेर.
<laughs> कुणीच बोलत नाही पण मॅनेजर बोलत राहतो.
आता काम करावसाठी बोलावंच लागत.
बरोबर आहे का नाही?
नाही बोलावं तर तुम्ही काम द्याल का?
ते बरोबर आहे.
मग काय समस्या आहे तुमची?
आमची काहीच नाही समस्या. शेतकरी मित्रांनो, आपणच नुसतं चांगलेच व्हिडिओ नाही टाकती किंवा चांगले आपण नुसते जिडे फुटवाय जिडे जास्त लागे असं काही नाही. आता आपल्या तांबटीवर आबा हा आला होता ग्यारवा, आता हा जळेल. हे बा, ग्यारव्यासाठी आपण भरपूर औषधं मारले, पण ग्यारवा जो पेपरवरले प्लॉट आहे त्यांना ग्यारवा कमी आहे. हे पहा, हे ग्यारवा, हे ग्यारव्याचं झाड आहे. मालही चांगला आहे, या चमक बिमक चांगली आहे. हे पहा, माल सगळे पंजे सेट होईल. पण आता या इथं आहे ना, या दांड्यावरती कुठं मुरं असा टिपक्याचा कारपायला आपण त्याला स्टेप टोन ते पण मारेल, गेरव्याचं चांगलं मारेल. आता पहिल्या तारीला आपली तांबटी टच झाली. आता भगवान भाऊ कोण आपल्याला दुसरी तार ओढून घ्यायची. आता ही झाली पहिली तार, आता दुसरी तार वाढायची. आता भगवान भाऊ थोडं मोठ्याल्यानं बोला,
हा बोला ना, काय बोला ते?
काय तांबटी विषयी सांगा.
तांबटी व्यवस्थित बनवेल आहे.
आता तुम्ही तर पेपरची बांधली, बिगर पेपरची आली, काय वाटत दोन्ही मध्ये?
हा, थोडा फरक आहे.
हा,
पेपर टाकलाच नाही तो, हा. पेपरनी थोडी भारी राहते बा.
पेपरनं बाहेर राहते ना.
हा.
पण पाऊस चालू होता ना, तुम्हाला जमलं नाही ना यायला.
पण मग पेपरचीच पाहिजे होती, फळात लागवड चांगली झाली असती.
शेतकरी मित्रांनो, आता बा तांबाटी बांधणीचं काम चालू आहे. भगवान भाऊ दिवे मॅनेजर, हा बा हा एक, हा इकडे एक शरद भाऊ. आणि आता आपण तांबटी बांधणीचं काम चालू आहे, पण आता ही तारीची कॅपॅसिटी इकडं संपली. आपल्याला दुसरी तार निम्म्या तिकडून ओढीत ओढीत आणले आणि इकडं राहिले वाढायचं. तर मग आता याच्यावरती आपल्याला इकडं इथपर्यंत एक तार वाढायची, कारण की तांबटी जेवढी वाढल ना तेवढी वाढवायची. आता या बा कोणती सरी पायावा सगळे तारीला टेकीले यावा बांधणारी टोळीच लय भारी. तर मग आता आपण आहे ना भगवान भाऊकडे जाणार आहे आणि भगवान भाऊकडे एक डायलॉग येतो ऐकायचा आणि व्हिडिओ तिकडं थांबवायचा आहे.
ए,
भगवान भाऊ, काही झालं तरी चाल, पण तेवढा डायलॉग ऐकू द्या आम्हाला.
अरे काय काय चाललंय? डॉयलॉग बिलॉग नाही भाऊ काही माझ्याकडं.
ए, तेवढा सांग रे, कायम शेअर मारित राहत तेवढा मार. विषय तिकडंच बंद करू नाही.
शेअर काय शेअरच नाही मेरे पास.
<laughs> तेवढा डायलॉग सांग कोणता येतो आता मागा मारला तेवढा मार, बंद करून टाकू.
नाही.
आग बुजती का आग लागाती?
आग
काय बुजती नेमकी?
वो उसका ही मालूम है.
शेतकरी मित्रांनो, आता थोडा तो भगवान भाऊ पण लाजतो आणि मनोज भाऊ पण लाजू राहिला, पण आपण एवढं एवढंच थांबू, कारण की त्यांना पडलंय बांधायचं या बा. आणि कुठं मुडं आपल्याकडे ग्यारवा उठत होता, हा बा हा इडं पा ग्यारवा, तर आपण त्याचा बंदोबस्त नीट करेल. पहिल्या तारीला तांबटी लागेल ही बा अशी. शेतकरी मित्रांनो, आपण आता व्हिडिओ एवढंच थांबितोय, कारण की आपल्याला काम जास्त आहे सध्या आणि व्हिडिओ काही लय मोठा नाही, छोटाच आहे. आणि या बाई मंडळी आपली बांधू राहिली, कारण की त्यांना पडलं बांधायचं. आणि मला वाटलं होतं की भगवान भाऊ मारील एखादं शेर बीर, कारण की भगवान भाऊ शेर काय मारीत राहते, पण आज आहे ना त्यांचा मूड ऑफ जरासा ऑफ आहे, कारण की त्यांना कामाचं पडलंय. तर मग व्हिडिओ आपण इथं थांबू, परत पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत जय शंभूराजे.